काही मिनिटांसाठी व्हेंटिलेशन काढून बघितलं डॉक्टरनी तर ते श्वास घेत होते, पण काही मिनिटांनी पुन्हा लावावं लागलं. पण मला खात्री आहे विक्रम काका हा असा एक लढवय्या रंगकर्मी आहे की तो नक्कीच परत उभे राहतील, त्या सगळ्या संकटातनं बाहेर येतील. आणि ज्यांनी ज्यांनी कुठलीही खात्री करून न घेता त्यांची त्यांना श्रद्धांजली वाहिली त्यांची आपण रंगकर्मी दिवशी पुढच्या वर्षी प्रेतयात्रा काढूया. इतका संताप येतो ना मला, कसली घाई असते लोकांना मला कळतच नाही. पत्रकारांना घाई असते, आमच्या लोकांना कसं आहे फोटो बिटो लगेच पोस्ट बीस करून तयार, अरे जरा थांबा. पण या सगळ्यांनी मिळून त्यांचं आयुष्य खूप वाढवलेलं आहे. आणि एवढा देखणा, एवढा सुंदर अभिनेता, आमच्या हजारो लोकांना अभिनय कसा करावा हे त्यांच्याकडे बघून आम्ही शिकलो. ते नक्कीच पुन्हा आपल्या समोर एका छान भूमिकेत यावेत हीच या दिवशी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझी प्रस्तावना संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.